नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत 7 डिसेंबर 2025च्या महत्त्वाच्या एक्झाम ओरिएंटेड चालू घडामोडी, ज्या आपल्याला वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या तयारीसाठी महत्त्वाच्या ठरतील. पहिला पॉईंट आहे आशिया पॉवर इंडेक्स 2025. लोवी इन्स्टिट्यूटद्वारे प्रकाशित होणारा एक वार्षिक अहवाल आहे. आशिया पॅसिफिक क्षेत्रातील 27 देशांच्या प्रभाव आणि शक्तीचं हा मूल्यांकन करतो. लोवी इन्स्टिट्यूट प्रकाशित करते आणि एकूण 27 देशांच्या यामध्ये प्रभाव आणि शक्तीचं मूल्यांकन केलं जातं. आशिया पॉवर इंडेक्स 2025. या इंडेक्सनुसार भारताचे गुण 40 झाले असून भारत मेजर पॉवर या गटात सामील झाला आहे. 40 गुण आणि मेजर पॉवर, आधी मीडियम पॉवर या गटामध्ये होता. 2025 क्रमवारी अमेरिका 81 गुण, चीन 72 गुण आणि भारत आपल्याला 40 गुणावरती बघायला मिळतो. पुढचा पॉईंट आहे प्रसिद्ध कॅनेडियन अमेरिकन वास्तुविशारद फ्रँक गेहरी यांचं निधन. पूर्ण नाव त्यांचं फ्रँक ओव्हन गोल्डबर्ग आहे. 28 फेब्रुवारी 1929चा जन्म, टोरंटो कॅनडा आणि निधन झाले 6 डिसेंबर 2025 अमेरिकेत. राष्ट्रीयत्व त्यांच्याकडं कॅनेडियन अमेरिकन होतं, म्हणजे जन्म कॅनडाचा होता त्यामुळे कॅनेडियन आणि नंतर त्यांनी अमेरिकेचं नागरिकत्व पत्करलं होतं, कॅनेडियन अमेरिकन. पुढचा पॉईंट आहे शैली. तर कशा टाईपचे ते इंजिनियर होते, सिव्हिल इंजिनियर होते, तर विघटनवाद आणि अभिनव या प्रकारची त्यांची शैली होती, ज्यामध्ये वक्र, खंडित आकार आणि धातूचे चमकदार पृष्ठभाग वापरले जातात. इमारती त्यांनी कुठल्या प्रसिद्ध इमारती बनवल्या, तर गुगेनहेम संग्रहालय आहे बिलबाओ स्पेनचं आणि लुई व्हिटॉन फाउंडेशन आहे पॅरिसचं. गुगेनहेम संग्रहालय स्पेन आणि लुई व्हिटॉन फाउंडेशन पॅरिस या त्यांनी बांधलेल्या प्रसिद्ध इमारती. पुरस्कार कुठले मिळाले, तर प्रित्झकर प्राईस आहे 1989चं, अमेरिकन अकॅडमी ऑफ अचिव्हमेंटचा गोल्डन प्लेट पुरस्कार आहे 1995चा, AIA gold medal आहे अमेरिकेचं 1999चं, प्रिन्सेस ऑफ ॲस्टुरियस अवॉर्ड 2014 आहे त्याच्या. हे महत्त्वाचे पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. पुढचा पॉईंट आहे फिफा पीस प्राईस, फिफा शांतता पुरस्कार 2025. पहिला फिफा शांतता पुरस्कार अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना जाहीर झाला आहे. तर कारण काय आहे, फिफानं हा पुरस्कार त्यांना जागतिक शांततेसाठी केलेल्या अपवादात्मक कामाबद्दल, विशेषतः गाझाबद्दल आणि युक्रेन रशिया युद्धावर तोडगा काढण्याच्या प्रयत्नांसाठी जाहीर केला आहे. दोन पॉईंट आहेत, एक आहे गाझा हमास युद्ध आणि दुसरं युक्रेन रशिया युद्ध. दोन्ही युद्धांमध्ये त्यांनी मध्यस्थी केली होती. त्याचबरोबर भारत पाकिस्तान युद्धामध्ये पण त्यांची मध्यस्थी होती.
त्यानंतरचा पॉईंट आहे युनेस्को अमूर्त सांस्कृतिक वारसा ICHचे 20वे सत्र भारत आयोजित करणार. आयोजक भारत आहे, लाल किल्ल्यावर होणार आहे. लाल किल्ला नवी दिल्ली या ठिकाणी स्थळ असणार आहे आणि कालावधी आहे 8 ते 13 डिसेंबर 2025. महत्त्वाचा पॉईंट आहे युनेस्को अमूर्त सांस्कृतिक वारशाचं 20वं सत्र भारतात. भारताच्या एकूण 15 साईट्स या कराराअंतर्गत आपल्याला बघायला मिळतात, या यादीत बघायला मिळतात. त्यामध्ये गरबा आहे गुजरातचा 2023चा, दुर्गापूजा कोलकाता 2021, कुंभमेळा 2017, योग आहे 2016 यासारखे काही घटक समाविष्ट आहेत. तर लेटेस्ट आपल्याला नवरोज बघायला मिळतो 2024चा, नवरोज लेटेस्ट आहे 2024. त्यानंतर त्याआधी होता गुजरातचा गरबा. त्यानंतर बघूया महत्त्वाचे वन लाईनर्स. पहिला पॉईंट आहे 2025चा ग्लिंका जागतिक मृदा पुरस्कार शाश्वत मृदा व्यवस्थापनातील योगदानासाठी प्राध्यापक ग्यानलिन झांग हे चीनचे प्राध्यापक आहेत, त्यांना जाहीर झाला आहे ग्लिंका जागतिक मृदा पुरस्कार. तर केंद्रीय महिला बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी सुरू केलेल्या 100 दिवसीय तीव्र जागृती मोहिमेचा उद्देश काय? तर ही जी मोहीम आहे 100 दिवसीय तीव्र जागृती मोहीम, ती विवाहमुक्त भारत या गोष्टीला प्राधान्य देते. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे नीती आयोगाचा फ्रंटियर टेक हब आणि IBM यांनी भारताला 2047 पर्यंत जगातील टॉप 3 क्वांटम अर्थव्यवस्थांमध्ये स्थान मिळवून देण्याचा रोडमॅप जाहीर केला आहे. फ्रंटियर टेक हब आणि IBM. त्यानंतर भारत इंडोनेशिया गरुड शक्ती 10वी आवृत्ती हिमाचल प्रदेशातले बकलोह या ठिकाणी. नंतर आहे दिल्ली मुंबई कोलकाता हावडा अशा महत्त्वाच्या प्रमुख रेल्वे मार्गावर कवच 4.0 कार्यान्वित करण्यात आले. तर 5 डिसेंबरला भारत रशियामध्ये 2030 पर्यंत दीर्घकालीन आर्थिक सहकार्य करण्याचा करार करण्यात आला आहे. पुढचा पॉईंट महत्त्वाचा आहे, प्रसिद्ध फुटबॉलपटू क्रिस्टियानो रोनाल्डोनं परप्लेक्सिटी AI या अमेरिकन कंपनीमध्ये गुंतवणूक केली आहे. कंपनीनं CR7 या नावानं एक विशेष डिजिटल हब लॉन्च केली, ज्यामध्ये रोनाल्डोचा पूर्ण जीवनपट आपल्याला बघायला मिळणार आहे. Cristiano Ronaldo Perplexity AI आणि तो CR7चा पॉईंट पण महत्त्वाचा आहे. तर प्रादेशिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स परिषद 2025 शिलाँग मेघालय या ठिकाणी 3 डिसेंबर रोजी पार पडली. शिलाँग मेघालयाला प्रादेशिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स परिषद हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. थीम होती आर्ट. त्यानंतर व्हिक्टोरिया विद्यापीठ ऑस्ट्रेलियानं गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी आपलं पहिलं कॅम्पस उघडणार असल्याचं जाहीर केलं आहे. व्हिक्टोरिया विद्यापीठ गुरुग्राम हरियाणामध्ये पहिलं कॅम्पस उघडणार आहे. तर लुआना लोफिज लारा 29 वर्ष वयाची तरुणी जगातील सर्वात यंगेस्ट सेल्फ मेड बिलियनियर बनली आहे. कालशी नावाची तिची एक कंपनी आहे, प्रेडिक्शन मार्केट प्लॅटफॉर्म, आणि 2018मध्ये ती सहसंस्थापक झाली होती.